क्रांतीवीर स्वातंत्र्यवीर सावरकर. माझ्याकडे आता फोनमध्ये त्या राहुल गांधीची क्लिप आहे, इकडे ती आता सोय असती तर मी तुम्हाला आत्ताही दाखवली असती. हा नालायक राहुल गांधी, मी खरं म्हणजे असं कोणाबद्दल बोलत नाही, पण जो सावरकरांबद्दल बोलतोय त्याला नालायक शब्द सुद्धा कमी पडेल एवढ्या वाईट पद्धतीने तो आपल्या सावरकरांची त्यांनी थट्टा मस्करी आणि टिंगल केली आहे. आम्हाला सगळ्यांच्या योगदानाबद्दल अभिमान आहे. असं आम्ही कोणीच म्हणत नाही की फक्त यांनीच त्याग केला म्हणून आमचा देश स्वतंत्र झाला नाही, प्रत्येकाचं योगदान आहे. अनेक जण फासावरती गेलेत, त्यातली काही जणांची नावं माहिती आहेत, काही जणांची नावं देखील आपल्याला माहिती नाही. अनेक जण तुरुंगामध्ये त्यांचं आयुष्य सडून गेलं, त्यातल्या काही जणांची नावं आपल्याला माहिती आहेत, काही जणांची नावं ओळख पाळख सुद्धा आपल्याला माहिती नाहीये. पण स्वातंत्र्यवीर सावरकर, राहुल गांधी नालायक जो बोललेला आहे, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, सगळ्यांची नावं घेतली. अरे सगळ्यांबद्दल आम्हाला आदर आहेच, आम्ही कुठे त्यांचं मोठेपण नाकारले, त्यांचं मोठेपण आम्ही कधीच नाकारलेलं नाही. पण विशेष म्हणजे त्या माझ्या फोनमध्ये जो व्हिडिओ आहे त्याच्यात राहुल गांधींनी एवढा नालायकपणा केलेला आहे. बोलता बोलता मग म्हणाला, अरे भैया जरा पेन दो, म्हणून पाठीकडे त्याचा जो सुरक्षा रक्षक आहे त्याचं पेन घेतलं आणि सावरकरांची नक्कल केली त्यांनी. आप अंग्रेज हो ना, हाँ बोलो बोलो, क्या लिखू, माफी मांगू, पैर छू, ते आपके खिलाफ मैं कुछ करूंगा नहीं, लिखू, लिख देता हूं. आणि त्याच्या पुढे तो बोलला, ये कायर है, ये डरपोक है, सावरकर कायर होते, सावरकर डरपोक होते, तुम्हाला मान्य आहे? जा विचारा अशोक चव्हाणांना, ज्यांच्या जोडे तुम्ही उचलतात, ज्यांचे जोडे तुम्ही पुसता आहात, तो राहुल गांधी माझ्या भारत मातेच्या सुपुत्राला डरपोक म्हणतोय, कायर म्हणतोय, तुला मान्य आहे? त्यांना कदाचित मान्य असेल, त्यांना मान्य असेल, कारण कणा नसलेली ही अवलाद ही काँग्रेसमध्ये शोभून दिसते, माझ्या महायुतीमध्ये त्यांना जागा नाहीये. सावरकरांनी जे कष्ट भोगले आहे ना, सगळ्यांचे कष्ट आम्ही नाकारत नसलो तरी नेहरूंनी कष्ट भोगले असतील, नेहरू तुरुंगात होते असतील, पण सावरकरांची कोठडी आज सुद्धा अंदमानमध्ये जाऊन आपण बघू शकतो. मी तर म्हणेन जे जी लोक तुरुंगामध्ये होते त्या सगळ्यांच्या कोठड्या या सगळ्यांना दाखवा. नेहरू या कोठडीत होते, अमुक या कोठडीत होते. आणि त्या कोठड्या बघितल्यानंतर मी आत्ताही तुमच्या समोर सांगतोय की जर जवाहरलाल नेहरूंनी सावरकरांसारखा सश्रम कारावास जो सावरकरांनी 14 वर्ष भोगला तसा जर का त्यांनी भोगला असेल तर मी नेहरूंना सुद्धा वीर जवाहरलाल नेहरू बोलायला तयार आहे, एवढा मोठेपणा माझ्यात आहे. पण नेहरू मोठे म्हणत असताना सावरकरांना तुम्ही कमी लेखायचं. एक दिवस मला असं वाटतं फक्त 24 तास राहुल गांधीला त्या कोठडीमध्ये डांबा आणि जे सावरकरांनी भोगलं, कोलू फिरवला, घाणा फिरवला, चापटाचे फटके खाल्ले, तसे हे नालायक कार्टल तिकडे खायला लावा आणि मग कळेल सावरकर किती महान होते.
तुम्हाला कळत नाही, बुद्धी आहे की नाही माहिती नाही, बुद्धीचा आणि तुमचा काही संबंध आहे की नाही तेही कल्पना नाही. पण चला मुरारी हिरो बनणे, पंतप्रधान बनायला चाललेले आहेत. अरे ही इटली नाहीये, हा हिंदुस्थान आहे, हा हिंदुस्थान आहे.